परमहंस सदगुरु स्वामी मकरंदनाथ महाराज प्रवचन तेवीस जानेवारी रसमय जीवन साधक नित्य नियमित उपासना त्याला शांति समाधान ही असते कधीतरी असे होते कि साधना करत करीतान ही मन उदास अस्वस्थ राहते साधनेत उत्साह वाटत नाही आणि एकूणच जीवन निरस कंटाळवाणी वाटू लागते ऐहिक जीवनातही रस वाटत नाही ही नैराश्याची भावना फार काळ टिकून राहू नये यासाठी साधकाला विशेषत्वाने प्रयत्न करावे लागतात प्रथम मुख्य गोष्ट म्हणजे साधकाने अंतर्मुख होऊन विचार करावा आणि आपल्या खिन्नतेचे कारण शोधून काढावे बरेचदा काहीतरी अगदी किरकोळ कारण असते अथवा कधीकधी आकारणही अशी खिन्नता येते यावर उत्तम उपाय म्हणजे मनाच्या या स्थितीत प्रयत्नपूर्वक साधना वाढवणे ध्यानाची बैठक वाढवणे हा आहे कारण ध्यान करता करता नाम घेता घेता एखादा क्षण तरी असा येतो की त्यावेळी भराभर फिरणारे मन मनपणा विसरते भगवंताच्या दिशेने प्रवाहित होते आत्मस्वरूपामध्ये लीन होते आत्मा हा रसमय आहे रसो सहा, रसम सहा एव अयम लब्ध्वा आनंदी भवती असे उपनिषदात वचन आहे क्षणभर जरी आपण स्वरूपात मिसळलो भगवत भावात रमलो तरी निराशा दूर होऊन आपले जीवन आनंद रसाने भरून जाते सुखेन ब्रह्मसंस्पर्शम अत्यंत सुखमश्नुते असे भगवद्गीता म्हणते ध्यानात आत्मानंदाचा क्षणभर स्पर्श झाला तरी सुखाचा लाभ होतो अशी रसमयता आनंद रूप स्थिती सातत्याने आणि जागरूकपणे केलेल्या गुरुपदिष्ट ध्यान व नामसाधने निश्चित प्राप्त होते परमेश्वरावरील श्रद्धा प्रेम वाढल्याने होते म्हणून जिद्दीने प्रेमाने दृढ विश्वासाने साधना करावी आणि साधने व्यतिरिक्त वेळी आपली नित्य नैमित्तिक कर्मे सुयोग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न करावा कोणतेही कर्म करत असताना परमात्म्याचे स्मरण असावे बुद्धी वापरून जिथे कर्म करावे लागणार असेल तिथे कामाच्या प्रारंभी आणि काम पूर्ण झाल्यावर परमेश्वराचे स्मरण करावे म्हणजे मग ते परमात्म्यालाच अर्पण होते आपण त्यापासून सहजच अलिप्त राहतो अशा अभ्यासाने कर्मांच्या बऱ्या वाईट परिणामांपासून आपण मनाने शांत स्थिर राहू शकतो मनावर सुखदुःख आशा निराशा यांचे आघात होत नाहीत साधकाचा निश्चय असावा की मी आनंदाने ध्यान करीन नामस्मरण करीन आनंदाने सर्व कर्मे करीन आनंदाने दुसऱ्यांशी बोलेन नम्रतेने प्रेमाने वर्तन करीन आणि हे सारे जिद्दीने करीन अशा निश्चयामुळे हळूहळू मनातील खिन्नता अस्वस्थता कमी होऊन आनंदाची स्थिती प्राप्त झाल्याखेरीज राहणार नाही आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे जितके शक्य तितके संत सद्गुरूंच्या संगतीत राहावे प्रत्यक्ष सहवास लाभेल तेव्हा तो आपल्या अंतःकरणात अगदी हळुवारपणे जपून ठेवावा जेव्हा प्रत्यक्ष सहवास उपलब्ध नसेल तेव्हा त्यांचे शब्द त्यांचे ग्रंथ यांचे शक्य तितके चिंतन मनन करावे जणू ते आपल्याशी संवाद करत आहेत असा भाव धरावा यामुळे मनाला उभारी मिळते याशिवाय संत सहवासाने पावन झालेल्या वातावरणात रमावे संतांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या वातावरणाचा आपल्या जीवनावर निश्चित परिणाम होतो त्याचा लाभ करून घेऊन आपल्या जीवनाला तो अमृत स्पर्श करून घ्यावा मग साधकाचे जीवन रसमय आनंद रूप झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारे साधना उत्तम कर्मे आनंदाने जीवन जगण्याचा निश्चय आणि संगती। यांच्या सहयोगाने जीवनात रसपूर्णता निर्माण होते परमहम स्वामी माधवनाथ महाराज की जय सबसंतन की जय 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 रघुवीर समर्थ